Ambad industries and manufacturers असोसिएशनतर्फे पाथर्डी फाट्यावरील हॉटेल रेसिडंट ब्ल्यू येथे आयोजित नाशिक बिझनेस मीट तीनचा शुभारंभ बॉशचे उपाध्यक्ष रमेश शालिग्राम यांच्या शांत हस्ते शानदार सोहळ्यानं झाला. यावेळी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी आलेल्या मान्यवरांचा सत्कार आयोजकांच्या वतीनं करण्यात आला. त्यावेळी व्यासपीठावर विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम, जिल्हाधिकारी जलज शर्मा, बॉसचे उपाध्यक्ष रमेश शालिग्राम, आयमाचे अध्यक्ष ललित बुब, B O P P chairman Dnyaneshwar Gopale, सरचिटणीस प्रमोद वाघ, बिझनेस मीटचे चेअरमन रवींद्र महादेवकर, को चेअरमन मनीष आदी उपस्थित होते. या कार्यक्रम प्रसंगी मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमप्रसंगी आयश्वेता चांडक यांनी आपल्या खास शैलीत पाहुण्यांचा परिचय करून दिला. सूत्रसंचलन रवी महादेवकर तर आभार प्रदर्शन सरचिटणीस प्रमोद वाघ यांनी केले. बिझनेस मीटचे बी टू बीसाठी एकशे पंचवीस प्रतिनिधींनी सहभाग नोंदविलाय, तर प्रातिनिधिक स्वरूपात तीस स्टॉल्सही लावण्यात आले होते. कार्यक्रमास निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे, आयमा उपाध्यक्ष राजेंद्र पानसरे, उमेश कोठावदे, सचिव योगिता आहेर, हर्षद बेळे, कोषाध्यक्ष गोविंद झा, दिलीप वाघ, अविनाश मराठे, जगदीश पाटील, हेमंत खोंड, रवींद्र झोपे, अविनाश बोडके, करणसिंग पाटील, मनीष रावळ, राहुल गांगुर्डे, जयंत पगार, सुमित बजाज, कुंदन डरंगे, धीरज वडनेरे, देवेंद्र विभूते, अभिषेक व्यास, श्रीलाल पांडे, अजय यादव, रवी शामदासानी, विनोद कुंभार, मनोज मुळे, मयूर मुंद्रा, अलोक कनाणी, नागेश पिंगळे, रामचंद्र जोशी, रणजित सानप, सूरज आव्हाड, प्रतीक पगारे, सुमित तिवारी, शरद दातीर, कमलेश उशीर, संदीप जगताप, योगेश पाटील, विवेक पाटील, संदीप सोनार, वरुण तलवार, माजी अध्यक्ष भास्कर वाघ, योगेश कणानी, S S Anand, J R Wagh, Varun Talwar आदी उपस्थित होते.
काय होतं की त्याच्यामध्ये एक खूप तात्कालिक त्या त्या वेळच्या चर्चा होतात आणि मग आपण पुढे काही जात नाही. म्हणजे एम आय डी सीमध्ये रस्त्याचा काही प्रॉब्लेम असतो किंवा कुठे अतिक्रमणचा विषय असतो, कधी कधी लेबरचे इश्यूज असतात. पण मला वाटतं इंडस्ट्रीचा जेव्हा आपण विचार करतो ना, तेव्हा ते असं एक उद्योग विभागाचं फक्त जबाबदारी आहे असं बिलकुल म्हणता येणार नाही. काही काही क्षेत्र असे असतात की इंडस्ट्री असेल किंवा टुरिझम असेल, हे क्षेत्र असे आहेत की ज्याच्यामध्ये आपल्याला जर ग्रोथ पाहिजे असली तर शंभर टक्के सर्व डिपार्टमेंटचा काही ना काही थोडा बहुत रोल असतो. म्हणजे इंडस्ट्री विभागाच्या स्वतःच्या योजना आहेत, पण मग स्किल विभागाची जशी आता कलेक्टर साहेबांनी सांगितली ती एक वेगळी योजना आहे. त्यांचा आपापसात मिलाप कसा करता येईल, P W D N H I सारखे रस्ते बनवणाऱ्या यंत्रणा आहेत, ते जर चांगले नसले तर पुन्हा इंडस्ट्रीला सेटबॅक बसतो. M S C D C एलचा power supply चांगला असला पाहिजे, पोलिसांमार्फत लॉ अँड ऑर्डर चांगलं पाहिजे, नंतर एअरपोर्ट रेल्वेची कनेक्टिव्हिटी चांगली असली पाहिजे, म्युन्सिपल कॉर्पोरेशनचं पाणी वेळेवर आलं पाहिजे, सिवेज डिस्पोजल चांगलं झालं पाहिजे. त्याच्यामुळे हे एका कुण्या एका क गव्हर्मेंट डिपार्टमेंटचं काम नाही.
टॅक्सेशनचा मोठा रोल असतो. मधल्या काळात ऑक्ट्रॉय होता आपल्या शहराला जे काही थोडा बहुत, त्याच्यामध्ये एक दोन इंडस्ट्रीयल, एक दोन बॅकफूटवर गेलो आपण मधल्या काळात. तर हे सगळे विषय खूप कॉम्प्लिकेटेड आहेत आणि मला वाटतं थोडंसं आम्ही पण याच्यात कदाचित कमी पडत असू आता, की ज्याच्यामध्ये ह्या सगळ्यांचा एक असा होलिस्टिक व्ह्यू घेऊन पुढे कसं जायचं. तर महाराष्ट्र सरकारनी टाटा ग्रुपचे चेअरमन जे आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली इकॉनॉमिक ॲडवायझरी कॉम काउन्सिल तयार केली आणि त्यांनी म्हटलं की भारताची इकॉनॉमी आपल्याला जर फाईव्ह ट्रिलियन करायची आहे तर महाराष्ट्राचं पण त्याच्यात ॲम्बिशियस रोल असला पाहिजे, आपण लीडर आहोत.
Nashik business meet three point zero हा जे उपक्रम आहे, हे अंबड इंडस्ट्रियल मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन आणि नीमा जे नाशिक इंडस्ट्रियल मॅन्युफॅक्चर असोसिएशन आहे, हे दोघांनी आणि त्यामध्ये मेनली जे अंबड इंडस्ट्रियल मॅन्युफॅक्चर असोसिएशन आहे आयमा, त्यांनी एक महत्त्वाचा उपक्रम सुरू केलेला आहे. ह्यामध्ये जवळपास पंचवीस जे मोठे मोठे इंडस्ट्रीचे जायंट्स आहे, वेगळे वेगळे प्रकारचे इंडस्ट्रीचे, त्यांच्या आणि नाशिक जिल्ह्याचे स्वतःचे आमचे स्वतःचे जे मॅन्युफॅक्चर आहे, स्मॉल मीडियम इंडस्ट्री मॅन्युफॅक्चरर आहे, त्यांच्या टायअप करण्याचा एक मोठा एक हे सुरुवात आहे. आणि मला वाटतं की अशा प्रकारच्या हँड होल्डिंग जर होत असेल तर निश्चितच जे काम काही वर्षामध्ये होत नव्हतं किंवा ज्याच्यासाठी धावपळ कर करत होते जे आमचे small and S M E M S M ईचे जे मॅन्युफॅक्चरर्स आहे, त्यांना जे धावपळ करायची होती, त्यांना इथेच म्हणजे नाशिकमध्ये येऊनच जसं त्यांना जे सपोर्ट भेटणार आहे, मला वाटतं हे खूप मोठी गोष्ट आहे. आणि ह्याच्यातून आपलं जे बिझनेस इन्क्रीज होणार आहे, जे बिझनेस मिळणार आहे, ते आता आज आणि उद्या, आज त्यांची हँड होल्डिंग आणि मीटिंग्स होणार आहे. उद्या जे इंटरेस्टेड हे मेगा कंपनीज असणार ते त्यांच्या प्लांटमध्ये जाऊन पण व्हेरिफिकेशन करणार. मला वाटते we will see अ खूप मोठा यामध्ये टर्नओव्हर आपल्याला दिसेल, एक मोठा ऑर्डर्स त्यांना भेटतील, त्यांना सपोर्ट भेटतील. आणि शेवटी जिल्हाधिकारी म्हणून मला तर हेच अपेक्षित आहे की आमच्या जे जिल्ह्यामध्ये सर्व प्रकारची मोठी इंडस्ट्रीज असो की छोटी इंडस्ट्रीज असो, प्रत्येक प्रत्येक जे इंडस्ट्री आहे ते लोकांना रोजगार देतात, जिल्ह्याची आणि राज्याची इकॉनॉमीला भर देतात. तर त्यामुळे जे काही आपल्याला सपोर्ट कितीही लहान असो कितीही मोठा असो, ते आपल्याला कुठे ना कुठे कॉन्ट्रीब्यूट करतो लोकांच्या जीवनामध्ये ते चांगलंपणा आणि त्यांची सोयी सुखसोयी सोयी सुविधामध्ये वाढ करण्याच्या मदत करतो.
अंबड इंडस्ट्रीज अँड मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन तर्फे नाशिक business meet three point O याचा उद्घाटन झाला आणि याच्यात हा एक छोटा उद्योजकांचा कुंभमेळा असं म्हणावं लागेल. याच्यामध्ये एक पंच सव्वाशे उद्योजक आणि पंचवीस मोठे O E AIIMS जे ब- वेगवेगळ्या सिटीजमधून इथे आज उपस्थित आहे आणि या कुंभमेळ्यामध्ये सगळ्यांना काही ना काही संधी जरूर मिळेल याची मला खात्री आहे. मी खूप आभारी आहे जलद शर्मा साहेब आणि प्रवीण गेडाम साहेब यांनी वेळ दिला आणि सगळं समजून घेतलं आणि आमच्या या अ, एक अ, उ- उपक्रमाला शुभेच्छा दिली आणि त्यांना अ, त्यांनी आम्हाला यापुढे जे पुढचं नियोजन करायचं आहे त्याचं सपोर्टसाठी त्यांनी फुल आम्हाला खात्री दिलेली आहे. मी जे आता पार्टिसिपेशन केले ज्यांनी ज्यांनी त्यांना मी ऑल the best म्हणेल आणि असेच प्रोग्राम आम्ही आयमा नेहमी घेत राहू याची आम्ही खात्री आणि ग्वाही देऊ. त्यासाठी मी परत एकदा नाशिक इंडस्ट्रीज अँड मॅन्युफॅक्चरर्स तर्फे सगळ्यांना ऑल the best आणि.
तंत्रभूमी म्हणून प्रसिद्ध असलेलं नाशिकचं नाव हे जसं विश्वभर प्रसिद्ध आहे, त्यालाच जोड ही जी तंत्रभूमी यंत्रभूमीची दिलेली आहे का ज्या उद्योगनगरीमुळे नाशिकचं नाव फक्त महाराष्ट्र भारतच नव्हे तर साता समुद्र पारकडे गेलेलं आहे. आणि यामध्ये जसा शासनाचा सहभाग आहे तितकाच महत्त्वाचा आणि मोलाचा हा इथल्या असोसिएशनचाही सहभाग महत्त्वाचा आहे. आणि असोसिएशनच्या विविध उपक्रमांमुळे हे नाव साता समुद्र पारकडे जाऊ शकलेलं आहे. त्याचाच एक टप्पा म्हणून दोन हजार एकोणीसला चालू केलेली नाशिक बिझनेस मीट याचा तिसरा अध्याय आज या ठिकाणी आयमानी आयोजित केलेला आहे. आणि याच्यामध्ये सत्तावन्न नाशिकमध्ये असलेल्या आणि नाशिकमध्ये ज्यांचा प्रेझेन्स नाही अशा सत्तावन्न मोठमोठे बायर्स हे परराज्यातून काही आलेले आहेत. आणि निश्चितच नाशिकच्या एस एम ईची जी एक कुचंबणा झालेली, त्यांना जे काम मिळणं दुरापास्त इथे झालेलं आहे, त्यांना या कुंभमेळ्याच्या माध्यमातून, औद्योगिक कुंभमेळ्याच्या माध्यमातून नवीन कामाच्या संधी ह्या उपलब्ध होणार आहेत. या दोन दिवसीय समिटमध्ये नक्कीच विविध चर्चा, बैठका आणि प्रत्यक्ष पाहणीच्या माध्यमातून आपले उत्पादनं हे लवकरच आपल्याला बाहेरच्या राज्यांमध्ये, देशभरामध्ये जातील अशी अपेक्षा या समिटच्या निमित्ताने आहे. आणि खूप चांगला प्रतिसाद हा नाशिककरांनी याला दिलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये अजून नवीन नवीन उपक्रम हे संघटनांच्या माध्यमातून निश्चित आयोजित केले जातील अशी आशा आहे. आणि त्या माध्यमातून युवकांना रोजगारच नव्हे तर इथल्या
चालू झालेली एक सात आठ लोकांनी चालू केलेली संघटना आज आपण साडेतीन हजाराच्या वर मेंबर घेऊन इथे हा कार्यक्रम करत आहोत. आज आपले साडेतीन हजाराचे मेंबर आहेत. फाउंडर प्रेसिडेंट कोतवाल साहेब आज या ठिकाणी हजर आहे. मला वाटतं आपण त्यांचं टाळ्या वाजून एकदा चांगलं स्वागत करूया, धन्यवाद देऊया त्यांना. संघटनेमध्ये अनेक चढउतार येतात, अनेक प्रकारचे अध्यक्ष येतात, वेगवेगळ्या अध्यक्षांची वेगवेगळी थीम असते, म्हणूनच संघटना ही परिपूर्ण बनत असते. एकाच पॅटर्नप्रमाणे ती चालत नाही कधी.
यापूर्वी सभासदांसाठी अनेक उपक्रम आयमाने केलेले आहेत. त्यातला सर्वात मोठा जर उपक्रम असेल, बेळेसाहेब इथं आहेत, आमचे पास्ट प्रेसिडेंट जी आर वाघ यांनी चालू केलेला एक्झिबिशनचा, सभासदांसाठी आतापर्यंत जवळ आठ दहा एक्झिबिशन झालेली आहेत. बेळे साहेबांनी ते एक लेवलवर नेऊन ठेवलेले आहे. नंतर प्रत्येक प्रेसिडेंटला काहीतरी सुचतं. वरुणजी तलवार हे अध्यक्ष असताना त्यांना बी टू बीची कल्पना सुचली. नेहमीच विषय चालायचा की नाशिकमध्ये मदर इंडस्ट्रीज येत नाही, सभासदांना काम कसं मिळणार.
प्रतिनिधी दामोदर थोरात, maharashtra samachar, नवीन नाशिक.